यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
आर्णी पोलीस सदैव जनसेवेत तत्पर. सन उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आर्णी पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेले ठाणेदार निलेश सुरडकर यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील समस्त नागरिकांना आवाहन केले आहे. येत्या ईद व इतर सण उत्सव मनसोक्तपणे साजरा करा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. अफवांचे बळी पडू नका. कोणताही अनुचित प्रकाराची चाहूल लागल्यास तात्काळ आर्णी पोलीस स्टेशनशी संपर्क करा, असे आवाहन नव्याने रुजू झालेले ठाणेदार यांनी केले.
येणाऱ्या दिनांक 7/6/2025 रोजी बकरी ईदचा <clears throat> मुस्लिम धर्मियांचा एक महोत्सव आहे. तो फार मोठ्या प्रमाणात मुस्लिम धर्मियांकडनं साजरा केला जातो. माझं संपूर्ण जनतेला आव्हान आहे की हा उत्सव सर्व शांततेने पार पाडतील. कोणत्याही प्रकारचे अफवांवर आपण बळी पडू नये. काही आपल्याकडे गोपनीय माहिती किंवा संशयास्पद काही माहिती आपल्याला प्राप्त झाली ती तात्काळ पोलीसशी संबंध साधून ती आमच्याशी संपर्क करून आम्हाला शेअर करावी, जेणेकरून आर्णी शहरातील सर्व शहरवासियांचे सण उत्सव हे शांततेत पार पडतील. या दृष्टीनं पोलीस प्रशासन हे सदैव आपल्यासोबत आहे. आपण आम्हाला मदत करा. आपला निश्चितच आपल्याला आवश्यक असलेलं आणि पाहिजे असलेलं पोलीस प्रशासन आपल्याला मिळेल, येणाऱ्या काळात आपल्याला मिळेल याची मी आपणास <clears throat> ग्वाही देतो.